रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र पंत यांच्या पक्षातील गँगवारमुळे दोघांची इमेज डाऊन झाली होती. देवेंद्र पंतांना शिंदेंना हटवायचं होतं, पण ते शक्य नाही, कारण त्यांची स्वतःची इमेज संपलेली आहे. अशामध्ये झालेलं कल्याणमधील गँगवार यावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी मीडियाला चघळण्यासाठी विषय दिला ajit pawar की sharad pawar. आता हे पवार पुराण अगोदरच झालेलं आहे, रिझल्टही माहीत होता. यामध्ये विनाकारण हवा भरली जात आहे. मित्रांनो, माझं विश्लेषण हे अनेकांना पटत नाही, अर्थात जे मनुवादी आहेत त्यांना पटत नाही. त्यांच्यासाठी मी माननीय prakash ambedkar साहेबांचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तो सर्वांनी नक्की पाहावा. त्या व्हिडिओमध्ये लोकशाही न्यूज चॅनलला मुलाखत देताना माननीय prakash ambedkar साहेब स्पष्टपणे सांगत आहेत की भाजपला फक्त vanchit bahujan aghadiच टक्कर देऊ शकते. लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघात वंचितकडे अडीच लाख मतदान आहे. असं मतदान असणारा कोणताच पक्ष महाराष्ट्रात नाही. हीच गोष्ट जेव्हा मी सांगतो तेव्हा काही जणांना ते पचत नाही. आता साहेब स्वतः म्हणत आहेत, मी जे काही विधान करतो प्रत्येक विधान हे विचार करून आणि पुराव्यासह करत असतो, हे लक्षात घ्या. आता तुम्हीच सांगा, आता जे मीडियामध्ये शरद पवारांचं वातावरण तयार केलं जातंय, खरंच तसं वातावरण प्रत्यक्षात आहे का? त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सोडता कोणालाही काही देणं घेणं नाही. मी प्रत्यक्ष लोकांसोबत चर्चा केल्या, लोकांना याचं काही देणं घेणं नाही. लोकांना ना ठाकरेंचं देणं घेणं आहे, ना शिंदेचं, ना फडणवीसचं, ना पवारांचं, कोणाशीही काही देणं घेणं नाही. प्रत्येक जिल्ह्यात जे प्रस्थापित घराणे आहेत त्या घराण्यातील एक काँग्रेसमध्ये तर दुसरा भाजपमध्ये आहे. सत्ता कुणाचीही येवो, पद त्याच घरात राहणार. उदाहरणार्थ पंकजाताई मुंडे भारतीय जनता पार्टीमध्ये, धनंजय मुंडे राष्ट्रवादीमध्ये, आमचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे sharad pawar गटात आहेत आणि त्या संदीप क्षीरसागर यांचे चुलत बंधू ajit pawar गटामध्ये. महाराष्ट्रातील जेवढे प्रस्थापित राजकारणी आहेत या सर्वांची हीच अवस्था आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना याशी काही देणं घेणं नाही. ajit pawar आणि sharad pawar एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे हवा वगैरे काही नाही. माढा, सातारा, बारामती, पुणे, बीड अशा मोजक्याच ठिकाणी शरद पवारांची थोडीफार हवा आहे, थोडीफार कार्यकर्ते आहेत. तीच अवस्था सर्व पक्षांची आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की ओबीसी आणि मराठा हे दोन्ही प्रमुख फॅक्टर भाजप सोबत नाहीत. भारतीय जनता पार्टीचा आधार आता फक्त E V M machine, E D, C B I, पैसा एवढाच आहे.
अशा वातावरणात वंचितकडे ताकद आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनी त्यांची जिम्मेदारी पार पाडलेली आहे, पण तुम्ही तुमची जिम्मेदारी कधी पार पाडणार? उदाहरण म्हणून सांगतो, जसं शरद पवारांकडे जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे इत्यादी संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असणारे आणि आपापल्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग असणारे नेते आहेत, तसं vanchit bahujan aghadi का करत नाही? तुम्हाला जे अडीच लाख मत पडतं ते तर फक्त माननीय prakash ambedkar साहेबांचं आहे. तुम्ही स्वतः त्यामध्ये अडीच लाखाची भर का घालत नाहीत? जर अडीच प्लस अडीच पाच लाख मतदान झालं तर वंचितचे राज्यामध्ये सर्वात जास्त खासदार असतील. तुम्ही सर्व भार एकट्या माननीय prakash ambedkar साहेबावर टाकलेला आहे. आपापल्या मतदारसंघात प्रस्थ निर्माण करणं हे कुणाचं काम आहे? आता तरी कामाला लागा. कोणत्याही पक्षाची हवा वगैरे काही नाही. पक्ष म्हणून तर कोणाकडे मतदान सुद्धा नाही. वंचित नंतर शिवसेनेकडे थोडीफार सहानुभूती आहे, पण ती सुद्धा मर्यादेमध्ये. या सर्वांमध्ये हे लक्षात घ्या, शरद पवारांची ही चर्चा दोन दिवसांची आहे. मतदारसंघामध्ये इतर एक्स्ट्रा अडीच लाख मतदान जोडण्यासाठीचा प्लॅन तयार करा आणि त्यानुसार कामाला लागा. आणि अजूनही मी जे बोलत आहे हे जर तुम्हाला फेक वाटत असेल किंवा उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असं वाटत असेल तर डिस्क्रिप्शन मधील माननीय prakash ambedkar साहेबांची मुलाखत पहा. मराठा समाज शरद पवारावर पूर्णपणे नाराज आहे. त्यांचं डिव्हायडेशन होणार आहे. एकनाथ शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीकडे हे डिव्हायडेशन होणार आहे. ओबीसीचं डिव्हायडेशन होणार आहे. ओबीसीने वंचित सोबत यावं यासाठीचा सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे. विषय लक्षात घ्या आणि सगळीकडे हा व्हिडिओ पाठवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.